विविध मागण्यासाठी पाच ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे कामबंद आंदोलन, गटविकास अधिकाऱ्यांना दिले निवेदन. मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचा इशारा एका निवेदनातून गटविकास अधिकाऱ्यांना दिला आहे. मागील अनेक वर्षापासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत आहेत. तसेच राहणीमान भत्ता आणि भविष्य निर्वाह निधी सुद्धा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मिळाला नाहीत. त्यामुळे कर्मचारी आर्थिक संकटात आले आहेत. कर्मचाऱ्यांच्या या मागण्या मान्य करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनने अनेक वेळा महागाव पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले. त्यानंतर गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतला थकीत रक्कम व चालू वेतन देण्याचे आदेश दिले. मात्र ग्रामपंचायतने गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशावर अंमलबजावणी केली नसल्याने दिनांक पाच ऑगस्टपासून ग्रामपंचायत कर्मचारी कामबंद आंदोलन करणार असल्याचे निवेदन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनने गटविकास अधिकाऱ्यांना दिले आहेत.